एकंदरीत आपण पाहिलं असेल अधिवेशनामध्ये अनेक विषय चर्चेला येत आहेत आपला जो विषय आहे विदर्भ तसंच सगळेच विषय मला वाटतं गांभीर्याने घेतले पाहिजे आज आपण पाहिलं असेल जे घटना बाह्य मुख्यमंत्री आहेत ते मला वाटतं महाराष्ट्रातच नाही आहेत इतर राज्यांमध्ये काहीतरी गेलेत एका शपथविधीला हजीर राहण्याचे आदेश आलेले आहेत म्हणून तिथे गेलेले आहेत मूळ गोष्ट हीच आहे काल देखील आम्ही पाहत होतो जेव्हा मराठा आरक्षण ह्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती संध्याकाळी तीन चार तास रात्रीपर्यंत चालली जे महत्त्वाचे काही वक्ते होते त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणीही हजेर नव्हतं आमच्या हाऊस मध्ये ही अशी सगळी थट्टा चाललेली आहे घेण्याचा प्रयत्न केला हाऊसमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला उत्तर दिलं त्याच्यावर एक आपण पाहतोय की देशभरात आणि जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याच्यावर खूप चर्चा होत आहे डीप फिक्स असतील आवाज मग मिळवण्याचा प्रश्न असेल ह्या खूप गोष्टी होत आहेत आणि ह्याच्यात युरोपियन युनियननी आत्ताच मागच्या आठवड्यात एक कायदा बनवलेला आहे माझा हाच प्रश्न होता की साधारणपणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील आपण असा कायदा बनवायचा विचारत आहोत का ह्याच्यावर देवेंद्रजीने हे उत्तर दिलेलं आहे की केंद्र सरकार ह्याच्यावर कायदा बनवण्याचा विचार करत आहे तिथून जर उशीर झाला तर महाराष्ट्रात नक्की होईल एक तरुण आमदार म्हणून आणि आमदार महाराष्ट्राचं म्हणून माझी हीच इच्छा राहील की याच्यावर लवकरात लवकर आपण पावलं उचलावी कारण हे पाहताय आपण की जग बदलत चाललेलं आहे आणि ए आय आपलं एक मोठं घटक घटक होत चाललेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरायचं कसं जनितासाठी वापरायचं कसं हे वापरणं गेलंच पाहिजे कारण हेल्थकेअर असेल एज्युकेशन असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या दोन्ही क्षेत्रात ह्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो पण हे होत असताना कुठे क्राईम वाढू नये ह्याच्यावर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे काय काय युबीटी नावाचं एक कार्ड आहे ते कार्ड भरलं की मोर्चा संपेल असं त्याला विरोध होतो डेव्हलपमेंटला विरोध का असा मला वाटतं प्रश्न सोपा आहे धारावीचा विकास होत असताना कुठच्या तरी सरकारचा एका मित्राचा विकास होऊ नये एका व्यक्तीचा विकास होऊ नये निश्चितपणे ज्यांना प्रॉफिट कमवायचं त्यांनी कमवावे पण ते कसे असावेत काय असावेत का त्याच्यावर सरकारचं काहीतरी रेग्युलेशन असायला पाहिजे महत्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या जर काही आपण सवलती देत असू तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा सरकारलाच कसा फायदा होईल हे बघून आम्ही आपण पाहिलं असेल बीडीटीचा जो विकास केला पुनर्विकास करायला सुरू केला ते सरकारच्या माध्यमातून केलं तर ह्या सगळ्या सवलती जर आपण देणार असू मेगा सवलती जर देणार असू तर मग सरकारच का नाही करत आहे मुंबईमध्ये आरे कॉलनी मध्ये लँड जिहाजचं प्रकरण समोर येत आहे खरंच असं प्रकरण आहेत का याच्यावर थोडं मला बघायला लागेल याच्यावर मी आता आपल्याकडून जे यूबीटी कार्ड आहे ते जर अदानींनी रिफिल केलं तर हा मोर्चा थांबेल बरोबर आहे ना त्यांच्या मित्राला एवढं बोलल्यानंतर त्यांना वाईट वाटणारच आधी 200 आमदार आणि भाजप आमदारांवर दिली जाते आपण पुन्हा विरोधात शट्टू आहात आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात आपण लोकसभा निवडणूक लढवणार आहोत मला ता अनेक असे चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे या बातम्या ऐकत आहे काही चर्चा ऐकत आहे महत्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल मी घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतो दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वळीतून लढावं ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे पण हीच महत्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाहीयेत काल परवाकडे पण पाहिलं असेल हायकोर्टाने ताशारी ओढलेले आहेत इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे एक वर्ष झालं तिथून लोकसभा आणि दिल्लीत आवाजच नाहीये याला लोकशाही म्हणतो का आपण महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आहेत आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक ही घ्यायला तयार नाहीत कारण ह्यांच्यात हिंमतच नाही आहे आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे संपवलेली आहे ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्यासमोर गंभीर बाब आणू इच्छितो काही काही गोष्टी एवढ्या वेड्याबाकड्या होत चाललेल्या आहेत कालच पेपरमध्ये आलं की मला वाटतं बोरिवली विरार या रेल्वेसाठी काही कांदळानं हलवायचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे पण त्याचं ते लावणार पुढे कुठे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत गडचिरोली ही झाडं लागलीच पाहिजेत पण जर तुम्ही मॅनग्रोव्ह हलवत असाल तर तिकडच्या तिकडे तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे पण हा जखम मांडीला आणि मलम शेंडीला हा कुठचा नाही आहे तसंच जर आपण पाहिलं असेल तर अजूनही दिघा स्टेशनचं उद्घाटन आठ महिने तयार आहे तरी झालेलं नाही उरण लाईन असेल डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल हे तसंच्या तसं पडलेलं आहे आणि आज देखील मुख्यमंत्री कुठे घटनाबाह्य राजस्थान मध्ये आदेश आले म्हणून तिथे गेले आपण पाहिलं असेल उद्घाटन पेंडिंग आहे मुख्यमंत्री कुठे आहेत राजस्थानमध्ये आजच मला वाटतं पेपरमध्ये आलं काल उत्तर दिलं गेलं की आपल्या राज्यामध्ये अडीच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या शेतीचा प्रश्न हा मोठा आहे कृषी क्षेत्र हे कोलमडलेलं आहे मोठे मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचारले जातात शपथविधी दिलं जातात दिल्लीला बोललं की दिल्लीला उडी मारत जातात पण आमच्याकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये फेरीमाला काही त्यांना कुठेच वेळ मिळत नाही मुंबईच्या मुंबई